नमस्कार, आयुर्बीज आयुर्वेद आणि योगमध्ये मी डॉ. पुजा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, ज्यावेळेला आपण समाजात लोकांना भेटत असतो त्यावेळेला आपल्या लक्षात येतं की प्रत्येक व्यक्तीच्या शरीराची ठेवण, त्यांचा रंग, त्यांच्या आवडीनिवडी, विचार, वागण्याची तऱ्हा ही अगदी वेगवेगळी असते. अगदी एका घरातल्या दोन भावंडांमध्ये सुद्धा कमालीचं अंतर दिसून येतं. तर हा जो वेगळेपणा प्रत्येक व्यक्तीमधला असतो यालाच प्रकृती असं म्हणतात. आयुर्वेदानुसार प्रकृतीचं ज्ञान हे आरोग्याची गुरुकिल्ली मानलं आहे. याचं कारण असं आहे की प्रकृती या त्रिदोषांपासून बनलेल्या असतात आणि जर आपल्याला आपली प्रकृती माहिती असेल तर आपण त्यानुसार आपल्या आहाराविहारामध्ये, आपल्या सवयीमध्ये बदल करून आपले आरोग्य उत्तम टिकवून ठेवू शकतो. चला तर मग सुरू करूयात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत पित्त प्रकृती याबद्दल. पित्त प्रकृती असणारे लोक हे मध्यम बांध्याचे असतात. यांचे केस स्पर्शाला मऊ असतात, तसेच यांच्या केसांना वाढ कमी असते आणि केसांचा रंग हा पिंगट रंगाचा असतो. यांची त्वचा पातळ असते, तसंच रंग हा गुलाबीसर गोरा असा असतो. या लोकांची त्वचा पातळ असल्याने यांना सुरकुत्या लवकर पडतात, तसेच यांच्या त्वचेवर तीळ, लालसर डाग लवकर येतात. या लोकांचं पचन अतिशय स्ट्रॉंग असतं. दर 3 ते 4 तासांनी यांना भूक लागते. त्याचसोबत यांना घाम देखील खूप येतो आणि यांच्या घामाला दुर्गंधी सुद्धा असते. सारखा घाम येत असल्याने यांना तहान देखील वारंवार लागते. पित्त प्रकृतीच्या लोकांचं शरीर बल मध्यम असतं, पण यांचा स्वभाव अतिशय धाडसी, निडर असतो. हे शीघ्रकोपी असतात. पित्त प्रकृतीचे लोक हे अतिशय बुद्धिमान असतात. यांची ग्रहणशक्ती खूप स्ट्रॉंग असते. हे उत्तम वक्ते असतात. आपलं मत सांगणे व दुसऱ्याच्या मताचे खंडन स्पष्ट करणे हे यांचं वैशिष्ट्य. पित्त प्रकृतीच्या लोकांना अम्लपित्त, अल्सर्स, दाह, रॅशेस यांच्यासारखे विकार होण्याची शक्यता जास्त असते. तसेच मसाल्याचे पदार्थ, तिखट, उष्ण गुणांचे पदार्थ खाल्ल्यावर यांना त्रास होतो. तर हे होते कॅरेक्टरिस्टिक्स पित्त प्रकृतीच्या लोकांचे. आशा करते या व्हिडिओ दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. जर आवडली आहे तर खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. यासोबतच आयुर्वेद आणि योग संबंधित नवीन नवीन व्हिडिओजबद्दल माहिती घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तिथे दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर बघायला मिळेल. धन्यवाद.